आज थोडं कामावरून सुटायला वेळ झाला आणि अंशला आज थोडासा ताप वाटतोय, मावशी म्हणाली. मग म्हटलं आज लवकरच जावं, आज काही कामं नाही करायची बाहेरची, पटकन जायचं, कारण त्याच्या ते अंगावर उठलं ते बरं झालं आहे, पण थोडासा ताप आलाय म्हणते. बघू आता घरी गेल्यावर. मला हा रोड चालायला खूप आवडतो, कारण आजूबाजूला झाडं आहेत छान अशी, म्हणून. आज अर्धवट रस्त्यातच उतरायला लागलं, कारण ज्या रस ज्या सिक्स सीटरमध्ये बसले होते मी तो फुल ऑन पिऊन होता, गाडी पार वायबल करत होता, काही कशी चालवत होता. मी घाबरून खरं तर अर्ध्या रस्त्यातच उतरले. म्हटलं आता दुसऱ्या रिक्षाने जाऊया. एवढी घाबरले ना काय सांगणार. मग यांना सांगितलंय की मी उतरली आहे आणि मला न्यायला या. त्यांना यायला अजून अर्धा तास आहे, तोपर्यंत चालायचं मस्त छान असं व्यायाम पण होतोय ना. पण माझ्यासोबत अजून तिघी जणी उतरल्या, कारण एवढा तो माणूस फोनवर बोलून कोणाला तरी शिव्या देत होता आणि मेन गाडी विचित्र चालवत होता, वाकडी तिकडी. हे लोक स्वतः पण जाणार आणि दुसऱ्यांना पण घालवणार. म्हटलं चला उतरूया आपण गाडीतनं आणि आता चाल चालत चालत प्रवास बघू शकता. चला आता उरलेला व्हिडिओ पुढे जाऊन बनवते. मला मला
म्हणून म्हणलं सगळं डिटेल.
मला वडापाव न देता खायचा चाललाय, कारण मला घ्यायला आले म्हणून त्याची रिश्वत. हॅलो सगळ्यांना, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज जरा उशीर झालाय. उशीर झालाय म्हणजे नाही, माझ्यासाठी टाईमावर आहे, यांच्यासाठी उशीर झालाय. म्हणजे मला जायचं असतं दहा वाजता, ह्यांना जायचं होतं आठ आठ वाजता. मग आता ह्यांच्यामुळं मला आठ वाजता नऊ वाजेपर्यंत पोचू आम्ही. नऊ वाजता वाजता जाऊन बसायचं आहे कामावरती आणि ह्यांना तिथे नऊच्या आधी पोचायचं होतं, पण झाला उशीर. तर इतक्या लवकर मी निघायचं कारण असं की मी वाटखर्ची वाचवायचा प्रयत्न करते, कारण यांनी नसतील तर मग मला वाटखर्ची साठ रुपये द्यावी लागते, तर ती वाचवण्यासाठी हे प्रयत्न आहेत, कारण मग मला पेट्रोलचा खर्च नाही परवडत आणि अंशला मावशी आहे सांभाळायला, मग तिचा खर्च वगैरे ते सगळं मी बजेट बसवलं आहे, तर ते बजेट मी मॅनेज करत असते. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या राव. कधीपासनं बारा हजार चारशेवरती मी बसली आहे, बारा हजार चारशेच्या वरती जातच नाही आहेत आपले सबस्क्रायबर्स. का बरं असं? बारा हजार चारशेच्या वरती थोडं तरी गेले पाहिजेत ना. तर सबस्क्राईब करून घ्या तेवढं. आता रोड दाखवतो, कसलं सुंदर सकाळ सकाळी वातावरण आहे. चला मग बाय.